नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं दुसरा राज्यव्यापी कोष्टी समाजाचा भव्य वधूवर परिचय मेळावा नुकताच परशुराम साईखेडकर नाट्य मंदिर, नेहरू गार्डन समोर, टिळकपथ, शालिमार, नाशिक येथे नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं पार पडला. वधूवर परिचय मेळाव्याच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री चौंडेश्वरी माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचा ग्रुपच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आजपर्यंत समाजाप्रती आपले योगदान देणारे कैलासवासी लालचंद्र हरिभाऊ भुजबळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपस्थित मान्यवरांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यामध्ये बाबूलालजी बापते, अध्यक्ष, समस्त देवांग कोष्टी समाज नाशिक, बालाजी उकंडे, सामाजिक कार्यकर्ते परभणी, सचिनजी लोले, सामाजिक कार्यकर्ते कोल्हापूर, तसेच नाशिक शहरात प्रथमच समाजाचा वधूवर परिचय मेळावा सुरू करणारे कार्यकारी मंडळ आणि तत्कालीन अध्यक्ष दीपकजी करंजकर, त्यांचे सहकारी यांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर कैलासवासी कृष्णाराव पंढरीनाथ बोटकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाज शिरोमणी पुरस्कार म्हणून प्रकाशजी सातपुते, अध्यक्ष, महाराष्ट्र कोष्टी समाजसेवा मंडळ मुंबई आणि विजयरावजी लोळे, कार्याध्यक्ष, राष्ट्रीय विणकर सेवा संघ यांना देखील समाज शिरोमणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या द्वितीय राज्यव्यापी वधूवर परिचय मेळाव्याला समाजातील वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहभाग घेतलेल्या वधूवरांनी आपल्या जीवनातील आयुष्याचा जोडीदार कसा असावा याविषयी आपल्या प्रतिक्रिया देऊन आपला परिचय दिलाय. वधूवर परिचय मेळाव्याला राज्यभरातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये सौ सुषमाताई रवींद्र दौंडे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळ मुंबई, लक्ष्मीकांतजी वाघवकर, अध्यक्ष, समस्त देवांग कोष्टी समाज नाशिक, लालचंद्रजी बोरदाडे, अध्यक्ष, देवांग कोष्टी समाज नागडे येवला, विजयरावजी कांबळे, सामाजिक कार्यकर्ते बिल्डर, संजयजी लोकरे, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह मेळाव्याचे प्रमुख सतीश पन्हाळे, राजेंद्र भुजबळ, मनोज देवांग, संजय तातपूरकर, दिनेश बोटकर, नरेंद्र टिपरे यांच्यासह नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपचे सर्व
मला वाटतं आज अशी आहे की एक तरी विवाह या ठिकाणी जुळेल अशा आशेने आपण पुढे वळूया आणि आजच्या सत्कार मूर्ती सगळ्यांचं अभिनंदन, त्याचबरोबर मान्यवरांचे आभार. पुढे जाताना नेहमीप्रमाणे आपल्या पाठीशी असणारे माननीय श्री सातपुते साहेब यांना मी विनंती करतो की आपण मला संबोधन करावं. आपली समाजाप्रतीची तळमळ ही आपल्या शब्दातनं नेहमीच आम्हाला दिसते. पुढील 5 मिनिटं सर.
महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील आणि नाशिक शहरातील विविध क्षेत्रातल्या या आमच्या कोष्टी समाज बांधवाने स्थापन केलेल्या नांदा सौख्य भरे आणि यासारख्या अनेक संस्थांच्या माध्यमातून समाजकार्य करणारे राजेंद्रजी भुजबळ, त्यांचे सर्व सहकारी यांनी मला महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं गेल्या 4 वर्षात केलेल्या कार्याची पोचपावती म्हणूनच माझा हा पुरस्कार केलेला आहे. पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आणि महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आभार मानतो आणि कृतज्ञता व्यक्त करून हा पुरस्कार महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळाला अर्पण करतो. धन्यवाद.
मी बाबूलाल बापटे, प्रॉपर नाशिकचाच आहे आणि माझं जे कार्य आहे समाजकार्य, हे ॲक्च्युअल मी 69 सालापासून सुरू केलेलं होतं. तर संस्था रजिस्टर झाली आमची 89मध्ये. तेव्हापासून आत्तापर्यंत 55-56 वर्ष झालेली असून माझं कार्य सगळ्या समाज बांधवांनी जवळून बघितलेलं आहे आणि म्हणूनच माझी निवड केली गेली असं मी समजतो. आणि आज नांदा सौख्य भरे या व्हॉट्सअप ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी मला सन्मानपत्र देऊन माझा गौरव केला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. हा माझा एकट्याचा गौरव नसून संपूर्ण नाशिक शहरातील कोष्टी समाजाचा हा गौरव आहे असं मी समजतो.
कोष्टी समाजातर्फे आज जो नांदा सौख्य भरे वधूवर परिचय मेळावा आयोजित केला, त्या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये समाजसेवा पुरस्कार म्हणून हा माझा पुरस्कार देऊन सन्मान केला. त्याबद्दल मी नाशिक कोष्टी समाज बांधवाचे, खास करून राजेंद्र भुजबळ, सत्यजित पन्हाळे, जी त्यांची सर्व टीम आहे, जी अहोरात्र 2 महिने मेहनत घेतली त्यांनी, त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळालेले आहे. आणि आम्हाला जो पुरस्कार दिला तो पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. हा पुरस्कार माझा नसून परभणीतील सर्व गोष्टी समाज बांधवाचा आहे. त्याबद्दल मी राजेंद्र भुजबळ त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढे चालून.
नांदा सौख्य भरे व्हॉट्सअप ग्रुपतर्फे आज दुसरा वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं मला समाजातील सर्वोच्च पुरस्कार समाज शिरोमणी पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. मी गेली 30 वर्ष या समाजकार्यात आहे. मी कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभागात कार्यरत होतो. शासनसेवेत कार्यरत असताना मी सुद्धा समाजकार्य भरपूर केलेलं आहे. या 30 वर्षाची पोचपावती नाशिककरांनी हेरून माझी निवड यासाठी केली, त्याबद्दल मी नाशिकच्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विशेषतः या नाशिक शहराचे नांदा सौख्यभरेचे कार्यकर्ते राजेंद्रजी भुजबळ, सतीश पन्हाळे, आमचे ज्येष्ठ सहकारी लक्ष्मीकांतजी वाघावकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या पुरस्काराबद्दल मी त्यांचा सदैव ऋणी राहील.
नमस्कार, मी सचिन शशिकांत लोले. आज नाशिकमध्ये नांदा सौख्य भरे यांच्या वतीनं आणि देवांग कोष्टी समाज नाशिक यांच्या वतीनं जे आज माझा सत्कार जो केला सामाजिक कार्य बघून, त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून आभार आहेत. गेली 20-22 वर्ष मी सामाजिक काम करतो, त्याची दखल घेऊन आज ह्या देवभूमीमध्ये माझा सत्कार केला. त्याचबरोबर आरक्षण लढाईमध्ये सुद्धा माझं सामाजिक कार्य असतं आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री प्रकाश नाना सातव साहेब यांच्याबरोबर मलाही आज या सत्काराबरोबर भाग्य माझं म्हणतो मी की त्यांच्यावर मलाही आज सत्कार झाला. त्याचबरोबर संपूर्ण नंदा सोगबारीची टीम, श्री भुजबळ साहेब, पन्नाळे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.